श्री स्वामी समर्थ राशीगाथा या चॅनेलवरती तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे सिंह राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तर चला तर पाहूया आजचे पंचांग. आज वार शुक्रवार, तिथी भाद्रपद शुक्ल त्रयोदशी, नक्षत्र श्रवण, रात्री 11:38 पर्यंत, त्यानंतर धनिष्ठा, योग शोभन दुपारी 1:52 पर्यंत. चंद्र राशी मकर, सूर्य राशी सिंह. आजचा राहू काळ सकाळी 10:52 ते 12:25. आज शुक्रवार, लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्याचा दिवस, शिक्षक दिन आणि शुक्रप्रदोष व्रतामुळे आजचा दिवस खूप पवित्र आहे. आज सूर्य तुमच्याच राशीत असल्यामुळे आत्मविश्वास प्रचंड वाढेल. चंद्र मकर राशीत असल्यामुळे कामात शिस्त आणि जबाबदारी येईल. शुक्रामुळे व्यक्तिमत्व आकर्षक भासेल, त्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. गुरुच्या सकारात्मक प्रभावामुळे शिकण्याच्या आणि प्रगतीच्या संधी मिळतील. आज महत्वाचे निर्णय स्वतः घ्या आणि विलंब टाळा. नातेसंबंधात संयम ठेवल्यास सौहार्द राहील. समाजात प्रतिष्ठा वाढेल आणि नवीन संधी दार ठोठावतील. आज कामाच्या ठिकाणी तुमचं नेतृत्व कौशल्य सिद्ध होईल. सहकाऱ्यांचा आधार लाभेल आणि प्रकल्प यशस्वी होतील. व्यावसायिकांनी नवीन करार करताना नीट तपासणी करावी. वेळेत काम पूर्ण करा. वरिष्ठ खुश होतील. ध्येय गाठण्यासाठी मेहनत चालू ठेवा, पण मोठे निर्णय सध्या टाळा. आज उत्पन्नात वाढ दिसेल आणि जुने अडकलेले पैसे परत येतील. नवीन गुंतवणुकीबाबत सावधानगिरी बाळगा. अनावश्यक खर्च टाळल्यास बचत होईल. घरातल्या गरजांवर केलेला खर्च समाधान देईल. कामासाठी प्रवासाची शक्यता असून अपेक्षेपेक्षा जास्त यश व आर्थिक लाभ मिळेल. आज जोडीदारासोबत आनंदी वेळ घालवाल. मतभेद टाळा, सौम्य शब्द वापरा. नवीन मैत्री प्रेमसंबंधात रूपांतरित होऊ शकते. जोडीदाराकडून प्रेम व आश्वासन मिळेल, पण अधीरता टाळल्यास नातं उबदार राहील. आज घरात शांतता आणि समाधान मिळेल. कुटुंबातील निर्णयात तुमचं मत मान्य होईल. सामाजिक वर्तुळात आदर वाढेल. शारीरिक आरोग्य ठीक आहे, पण भावनिक ताण टाळा आणि शांतता राखा. आज उत्साह वाढेल, पण थोडा थकवा जाणवू शकतो. योगा व ध्यान उपयुक्त ठरेल. आहार हलका आणि संतुलित ठेवा. महिलांनी आज त्यांचा आत्मविश्वास उंचावेल आणि कामात यश मिळेल. घरगुती जबाबदाऱ्या नीट नीट पार पाडाल. फॅशन व सौंदर्याबाबत नवे प्रयोग कराल. नात्यात गोडवा ठेवा. नवीन खरेदी टाळा आणि बचत करा. विद्यार्थ्यांसाठी आज अभ्यासात लक्ष केंद्रित राहील. नवीन विषय शिकण्यासाठी यश येईल. ज्येष्ठ नागरिकांनी आज त्यांचं आरोग्य चांगलं राहील. कुटुंबासोबत वेळ घालवा, समाधान मिळेल. आजचे उपाय: आज सूर्याला अर्घ्य द्या, आत्मविश्वास आणि ऊर्जा वाढेल. घराच्या पूर्व बाजूला दिवा लावा, घरात सकारात्मकता राहील. आजचा मंत्र आहे ओम आदित्याय नमः. सूर्यदेवाला वंदन करून ऊर्जा व यश मागणे. याचा वैज्ञानिक अर्थ असा होतो की मंत्रोच्चारामुळे मनात सकारात्मक कंपन निर्माण होतात. आजचा शुभ रंग आहे सोनेरी, शुभ अंक आहे 1. आज आत्मविश्वास हीच तुमची खरी ताकद राहील, त्यामुळे धैर्य ठेवा आणि पुढे चला. यश तुमच्या पायाशी आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.